मित्रांनो, कांदा लागवड झाल्यानंतर साधारणतः पस्तीस ते चाळीस दिवसामध्ये आपल्याला एक स्प्रे घ्यायचा आहे. कारण की मित्रांनो, ज्यावेळेस आपण कांदा लागवड झाल्यानंतर पस्तीस ते चाळीस दिवसाचा कांदा होत असतो, अशा परिस्थितीमध्ये त्याच्यामध्ये शेंडे पिवळे पडणे असेल, त्याचबरोबर त्याच्यामध्ये करपा असेल किंवा इतर जे बुरशीजन्य रोग आहे त्यांचा देखील मोठ्या प्रमाणावर प्रादुर्भाव होत असतो. त्याचबरोबर त्याच्यामध्ये थ्रिप्स मावा याचा देखील मोठ्या प्रमाणावर आपल्याला प्रादुर्भाव झालेला दिसून येत असतो. मित्रांनो, थ्रिप्स मावा असेल, त्याचबरोबर बुरशीजन्य रोग जर कांदा पिकामध्ये जर जास्त प्रमाणामध्ये जर वाढला तर त्याच्यामध्ये मित्रांनो पूर्णपणे कांद्याची वाढ असेल, त्याचबरोबर कांद्याची जी ग्रोथ आहे ती ग्रोथ पूर्णपणे थांबून जात असते. त्यामुळे मित्रांनो, अशा परिस्थितीमध्ये कांदा पीक जर आपलं पस्तीस ते चाळीस दिवसाचं जर झालं असेल तर त्यामध्ये तुम्हाला एक स्प्रे घेणं अत्यंत महत्त्वाचं असतं. मग मित्रांनो, पस्तीस ते चाळीस दिवसाचा कांदा झाल्यानंतर त्याच्यामध्ये कोणकोणतं बुरशीनाशक, कीटकनाशक, त्याचबरोबर कोणत्या टॉनिकचा वापर करावा याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. यामध्ये मित्रांनो तुम्हाला मी तीन कॉम्बिनेशन सांगणार आहे. तिघांपैकी कुठल्याही एका कॉम्बिनेशनचा तुम्हाला आपला कांदा जर पस्तीस ते चाळीस दिवसाचा झाला असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला स्प्रे घ्यायचा आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तर मित्रांनो, पस्तीस ते चाळीस दिवसाचा कांदा झाल्यानंतर त्याच्यामध्ये जो स्प्रे करायचा आहे त्याच्यामध्ये मित्रांनो नंबर एकचं जे कॉम्बिनेशन आहे ते म्हणजे मित्रांनो इंडोफिल कंपनीचं अवतार बुरशीनाशक. मित्रांनो, अवतार बुरशीनाशकाचा तुम्हाला वापर करायचा आहे. त्याचबरोबर मित्रांनो त्यामध्ये तुम्हाला कीटकनाशकाचा वापर करत असताना अलिका असेल, त्याचबरोबर मित्रांनो त्याच्यामध्ये टॉनिकचा जर वापर करायचा असेल तर टॉनिकमध्ये तुम्ही इसाबेनचा वापर करू शकता. मित्रांनो, अवतार, अलिका आणि इसाबेन हे देखील अत्यंत चांगलं कॉम्बिनेशन आहे. याचा देखील जबरदस्त रिझल्ट तुम्हाला आपल्या कांदा पिकामध्ये बघायला मिळणार आहे. मित्रांनो, अवतार या बुरशीनाशकाचा जर विचार केला तर मित्रांनो याच्यामध्ये झिनेब अडुसष्ट टक्के, त्याचबरोबर मित्रांनो हेक्साकोनाजल चार टक्के डब्ल्यू पी म्हणजेच पावडर फॉर्ममध्ये उपलब्ध असणारं हे एक नामांकित बुरशीनाशक आहे. मित्रांनो, अवतार बुरशीनाशकाचा जर विचार केला तर प्रति एकरासाठी पाचशे ग्रॅम प्रति दोनशे लिटर पाण्यातून एकत्र मिसळून तुम्हाला याचा स्प्रे घ्यायचा आहे. त्याचबरोबर मित्रांनो अलिका कीटकनाशकाचा जर विचार केला तर त्याच्यामध्ये थायमेथॉक्सम पंचवीस पर्सेंट, त्याचबरोबर लॅमडा सायलोथ्रिन दहा पर्सेंट ई सी फॉर्म्युलेशनमध्ये उपलब्ध असणारं हे एक नामांकित कीटकनाशक आहे. मित्रांनो, अलिकाचा देखील तुम्ही वापर करू शकतात. अलिकाचा कांदा पिकामध्ये वापर करत असताना प्रति दोनशे लिटर पाण्यातून शंभर एम एल प्रति एकराकरिता तुम्हाला अलिका कीटकनाशकाचा वापर करायचा आहे. त्याचबरोबर मित्रांनो या कॉम्बिनेशनमध्ये तुम्ही इसाबेन नावाचं जे टॉनिक आहे त्याचा देखील तुम्ही वापर करू शकतात. त्याच्यामध्ये मित्रांनो ॲमिनो ॲसिड बेस असलेलं, त्याचबरोबर कांद्यासाठी अत्यंत उत्तम, त्याचबरोबर कांदा वाढीसाठी अत्यंत महत्त्वाचं हे टॉनिक हा मानलं जातं. त्यामुळे मित्रांनो तुम्ही इसाबेनचा देखील वापर करू शकतात. त्यामध्ये मित्रांनो इसाबेनचा वापर करत असताना प्रति दोनशे लिटर पाण्यातून पाचशे एम एल प्रति एकराकरिता तुम्ही इसाबेनचा वापर करायचा आहे. मित्रांनो, हे जे कॉम्बिनेशन सांगितलं हे कॉम्बिनेशनचा देखील तुम्ही वापर करू शकता. त्याचबरोबर मित्रांनो नंबर दोनचं जे कॉम्बिनेशन आहे ते कॉम्बिनेशन म्हणजे बुरशीनाशकामध्ये कर्जट, त्याचबरोबर कीटकनाशकाचा जर विचार केला तर मार्शल आणि त्यामध्ये मित्रांनो टॉनिकचा जर विचार केला तर प्रोबिऑन.
मित्रांनो, कर्जट, मार्शल आणि प्रोबिऑन याचा देखील जबरदस्त रिझल्ट आपल्याला कांदा पिकामध्ये बघायला मिळतो. त्यामुळे मित्रांनो या देखील कॉम्बिनेशनचा तुम्ही वापर करू शकता. त्यामध्ये कर्जट बुरशीनाशकाचा जर विचार केला तर त्याच्यामध्ये सायमॉक्सानिल आठ पर्सेंट, त्याचबरोबर मॅन्कोझेड चौसष्ट पर्सेंट डब्ल्यू पी म्हणजेच पावडर फॉर्ममध्ये उपलब्ध असणारं हे एक नामांकित बुरशीनाशक आहे. मित्रांनो, कर्जतचा वापर करत असताना प्रति दोनशे लिटर पाण्यातून सहाशे ग्रॅम या कर्जट बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे. याचा देखील कांदा पिकामध्ये जबरदस्त रिझल्ट तुम्हाला बुरशीजन्य रोगांपासून भेटणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, मार्शल जे कीटकनाशक आहे, मार्शल कीटकनाशकाचा देखील तुम्हाला याच्यामध्ये मिक्स करून वापर करायचा आहे. मार्शल कीटकनाशकाचा वापर करत असताना प्रति दोनशे लिटर पाण्यातून प्रति अडीचशे एम एल मार्शल या कीटकनाशकाचा वापर करून प्रति एकरासाठी तुम्हाला स्प्रे घ्यायचा आहे. मित्रांनो, मार्शल कीटकनाशकाचा जर विचार केला तर याच्यामध्ये कार्बोसल्फान नावाचा कंटेन यामध्ये आढळतो. त्यामुळे याच्यामध्ये थ्रिप्स असेल, मावा असेल, तुडतुडा असेल यावर प्रभावीपणे नियंत्रण मिळवण्याचं काम मार्शल हे करत असतं. त्याचबरोबर मित्रांनो, याच्यामध्ये जे तुम्हाला टॉनिक वापरायचं आहे, टॉनिक वापरत असताना तुम्ही प्रोबिऑन वापरू शकतात. मित्रांनो, या कॉम्बिनेशनमध्ये प्रोबिऑनचा वापर करत असताना प्रति दोनशे लिटर पाण्यातून पाचशे एम एल प्रोबिऑनचा वापर करायचा आहे. प्रोबिऑनचा वापर केल्यानंतर चांगल्या प्रकारे याच्यामध्ये रिझल्ट तुम्हाला कांदा पिकामध्ये बघायला मिळणार आहे. त्यामुळे मित्रांनो, हे जे नंबर दोनचं जे कॉम्बिनेशन सांगितलं हे देखील कांदा पिकामध्ये अत्यंत महत्त्वाचं आणि बेनिफिशियल असणार आहे. त्यामुळे तुम्ही याचा देखील वापर करू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, नंबर तीनचं आणि शेवटचं जे कॉम्बिनेशन आहे ते कॉम्बिनेशन वापरत असताना बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव जास्त झाला असेल, त्याचबरोबर मोठ्या प्रमाणावर रस शोषणारे जे कीटक आहेत त्याच्यामध्ये थ्रिप्स असेल, मावा असेल, तुडतुडे असेल, याचा जर मोठ्या प्रमाणावर प्रादुर्भाव झाला असेल तरच तुम्ही या कॉम्बिनेशनचा वापर करायचा आहे. थ्रिप्स आणि मावा जास्त प्रमाणात झाला असेल तर याच्यामध्ये तुम्हाला पोलीस जे कीटकनाशक आहे, पोलीस इन्सेक्टिसाइड आहे, याचा तुम्हाला वापर करायचा आहे. बुरशीनाशकाचा जर विचार केला तर याच्यामध्ये लस्टर बुरशीनाशकांचा वापर तुम्हाला करायचा आहे. लस्टर बुरशीनाशक मित्रांनो धानुका कंपनीचं नावाजलेलं बुरशीनाशक आहे. त्याचबरोबर मित्रांनो, याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला जर वापर करायचा असेल तर तुम्ही प्रोबिऑन किंवा त्याच्यामध्ये इसाबेन या टॉनिकचा तुम्हाला वापर करायचा आहे. मित्रांनो, या कॉम्बिनेशनमध्ये लस्टर बुरशीनाशकाचा वापर करत असताना प्रति दोनशे लिटर पाण्यातून साडेतीनशे ते चारशे एम एल लस्टर या बुरशीनाशकाचा तुम्हाला वापर करायचा आहे. मित्रांनो, लस्टर बुरशीनाशकाचा विचार केला तर त्याच्यामध्ये फ्युसिलाझोल बारा पॉईंट पाच पर्सेंट, त्याचबरोबर कार्बेन्डाझिम पंचवीस पर्सेंट एस सी फॉर्म्युलेशनमध्ये उपलब्ध असणारं हे एक नामांकित बुरशीनाशक आहे. त्याचबरोबर मित्रांनो, या बुरशीनाशकासोबत कीटकनाशकाचा वापर करणं गरजेचं आहे. कीटकनाशक वापरत असताना पोलीस इन्सेक्टिसाइडचा तुम्हाला वापर करायचा आहे. पोलीस कीटकनाशकाचा जर विचार केला तर त्याच्यामध्ये फिप्रोनिल चाळीस पर्सेंट, त्याचबरोबर त्याचबरोबर मित्रांनो इमिडाक्लोप्रिड चाळीस पर्सेंट डब्ल्यू जी फॉर्ममध्ये उपलब्ध असणारं हे एक नामांकित कीटकनाशक आहे. मित्रांनो, पोलीस कीटकनाशकाचा विचार जर केला तर जास्त प्रमाणामध्ये जर थ्रिप्सचा अटॅक असेल, मावाचा अटॅक असेल किंवा तुडतुड्याचा अटॅक असेल तरच तुम्हाला याचा वापर करायचा आहे. त्याचबरोबर मित्रांनो, याचा वापर करत असताना प्रति दोनशे लिटर पाण्यातून चाळीस ग्रॅमपासून जास्तीत जास्त साठ ग्रॅमपर्यंत प्रति दोनशे लिटर पाण्यातून प्रति एकरासाठी तुम्ही पोलीस कीटकनाशकाचा स्प्रेमधून वापर करू शकतात.
त्याचबरोबर मित्रांनो, याच्यामध्ये प्रोबिऑन असेल किंवा इसाबेन असेल याचा वापर करत असताना प्रति दोनशे लिटर पाण्यातून पाचशे एम एलपर्यंत तुम्ही या टॉनिकचा वापर करू शकतात. याचा देखील चांगल्या प्रकारे रिझल्ट तुम्हाला आपल्या कांदा पिकामध्ये बघायला मिळणार आहे. मित्रांनो, या कॉम्बिनेशनमध्ये तीन कॉम्बिनेशन मी तुम्हाला सांगितले आहेत. या तिघांपैकी कुठल्याही एकाच कॉम्बिनेशनचा एकदा वापर तुम्हाला आपल्या कांदा पिकामध्ये करायचा आहे. मित्रांनो, वापर करत असताना एक बुरशीनाशक, एक कीटकनाशक आणि एक टॉनिक अशाच प्रकारे तुम्हाला वापर करायचा आहे. या तिघांपैकी कुठल्याही एका कॉम्बिनेशनचा तुम्ही वापर करून आपल्या कांदा पिकामधील थ्रिप्स, मावा, तुडतुडे, त्याचबरोबर बुरशीजन्य रोग, त्याच्यामध्ये शेंडे पिवळे पडणे, करपा असेल यावर तुम्ही नियंत्रण मिळवू शकतात. मित्रांनो, पस्तीस ते चाळीस दिवसामध्ये या कॉम्बिनेशनमधील कुठल्याही एका कॉम्बिनेशनचा वापर तुम्ही आपला कांदा पिकामध्ये करू शकतात. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.